आज खोल समुद्रामध्ये कोळंबी मासेमारी करण्यासाठी आलो होतो आणि आपल्या डोलीला भरपूर सारी कोळंबी भेटली. आता किनाऱ्यावर जाणार, ही कोळंबी क्लीन करणार आणि त्याच्यापासून तयार करणार ते म्हणजे कोळंबीचे फ्रेश आणि ओरिजिनल सोडे. आणि जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण तुमच्यापर्यंत कोळंबीचे सोडे पोहोचवण्याचं काम करतोय. जर तुम्हाला पण हे कोळंबीचे ओरिजिनल आणि फ्रेश सोडे पाहिजे असतील तर स्क्रीनवर माझा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्या नंबरवर फक्त हाय टाका एकदा, बाकीचे सर्व डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. तर वाट कसली बघताय, फटाफट जाऊन ऑर्डर करा. आणि मित्रांनो, आपल्यासारखे सोडे तुम्हाला कुठेच भेटणार नाही याची गॅरंटी मी देतो, कारण की जे आहे ते एकदम रिअल आहे, आपण फेक दाखवत नाही कधीच. आणि जर तुम्हाला कोलंबी मासेमारी कशी करतात ही बघायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. तिथे आपण सर्व प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असतो, म्हणजे कोलंबी कशी पकडतात, कोलंबीपासून सोडे क्लीन कसे करतात आणि ते पॅकेजिंग करून आपण तुमच्यापर्यंत होम डिलिव्हरी कशी करतो, हे सर्व आपण व्हिडिओ अपलोड करत असतो. तर चला जाऊन आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब.